श्री स्वामी समर्थ. या अध्यायाचे पठण किंवा श्रवण करण्याने श्रीगुरुचरणावर निष्ठा राहील, मनामध्ये सद्भाव निर्माण होतील. श्री स्वामी चरित्र सारामृत पंचमोध्याय. श्री गणेशाय नमः. भवकानन वैश्वनरा अज्ञानतमच्छेदका भास्करा पूर्ण साक्षी परात्परा भक्ता खरा सदय तू. गंगा जळ जैसे निर्मळ तैसे तुझे मन कोमल, तुझसी स्तविता प्रेमळ सत्वर त्या ते पावसी. विशेष गंगा जळाहून आपुले असे महिमान, पाप ताप आणि दैन्य तुमच्या स्मरणे निवारती. स्वामी चरित्र कराया श्रवण श्रोते बैसले सावधान, प्रसंगाहुनी प्रसंग पूर्ण रसभरित पुढे पुढे. ज्यांचे सबळ पूर्व पुण्य तया झाले स्वामी दर्शन, ऐसे चोळप्पा आदी करून भाग्यवंत सेवे करी. अक्कलकोट नगरांत एक तप पर्यंत स्वामीराज वास करीत भक्त बहुत जाहले. वार्ता पसरली चहूकडे कोणासी पसंता साकडे, धाव घेती स्वामींकडे. राजे राजवाडे थोर थोर म्हणती भोसल्यांचे भाग्य परम, स्वामीरत्न लादले उत्तम. नृपती ही भक्त निस्सीम स्वामी चरणी चित्त त्यांचे. तेव्हा कित्येक नृपती स्वामी दर्शन घेऊ इच्छिती आणि आपुल्या नगराप्रती आणू म्हणती तयांसी. बडोद्या माझी त्या अवसरी मल्हारराव राज्याधिकारी, एकदा तयांचे अंतरी विचार ऐसा पातला. अक्कलकोटाहुनी स्वामींसी आणावे आपुल्या नगरासी. मग कोणे एके दिवशी सभे माझी बैसले. दिवाण आणि सरदार मानकरी तैसे थोर थोर बैसले असता समग्र बोले नृपवर तयांप्रती. कोणी जाऊनी अक्कलकोटासी येथे आणील स्वामींसी, तरी आम्ही तयासी इनाम देऊ बहुत. त्याचा राखू सन्मान लागेल तितुके देऊ धन. ही वटपुरी वैकुंठ भुवन वसता स्वामी होईल. कार्य जाणूनी कठीण कोणी न बोलती वचन, कोणा एका लागून गोष्ट मान्य करवेना. तेव्हा तात्या साहेब सरदार होता योग्य आणि चतुर, तो बोलता झाला उत्तर नृपालागी परियेसा. आपुली जरी इच्छा ऐसी स्वामीं ते आणावे वटपुरीसी, तरी मी आणीन तयांसी निश्चय मानसी असोद्या. ऐसे ऐकोनी उत्तर संतोषला तो नृपवर, तैसी सभा ही समग्र आनंदित जाहली. संजीवनी विद्या साधाया करिता शुक्राजवळी कच जाता, देवी सन्मानिला होता बहुत आनंदे करोनी. नृपती सह सकळ जने त्यापरी तात्यासी सन्माने, गौरवोनी मधुर वचने यशस्वी हो म्हणती तया. बहुत धन देत नृपती सेवक दिदले संगाती, जावया अक्कल कोटाप्रती आज्ञा दिली तात्या ते. तात्या साहेब निघाले सत्वर अक्कलकोटी आले, नगर पाहुनी संतोषले जे केवळ वैकुंठ. पाहुनी स्वामींची दिव्य मूर्ती आनंदित झाले चिंती, तेथील जनांची पाहुनी भक्ती धन्य म्हणती तयांते. अक्कलकोटींचे नृपती स्वामी चरणी त्यांची भक्ती, राजघराण्यातील युवती त्याही करती स्वामी सेवा. आणिक सर्व नागरिक तेही झाले स्वामी सेवक, त्यात वरिष्ठ चोळप्पादिक सेवे करी निस्सीम. ऐसे पाहुनी तात्यांसी विचार पडला मानसी, या नगरातुनी स्वामींसी कैसे नेऊ आपण. अक्कलकोटींचे सकल जन स्वामी भक्त झाले पूर्ण, स्वामींचेही मन रमोन गेले असे त्या ठाया. प्रयत्नांती परमेश्वर प्रयत्ने कार्य होय सत्वर, लढवोनी युक्ती थोर कार्य आपण साधावे. असा मनी विचार करोनी कार्य आरंभिले तात्यानी, संतुष्ट रहावे सेवकजनी ऐसे सदा करिताती. करोनी नाना पक्वान्ने करीती ब्राह्मण भोजने, दिदली बहुसाल दाने याचक धने तृप्त केले. स्वामीची या पूजेप्रती नाना द्रव्ये समर्पिती, जेने सेवे करी संतुष्ट होती ऐसे करीती सर्वदा. प्रसन्न व्हावे भक्तवत्सले कार्य साधावे आपुले, म्हणून नाना उपाय केले द्रव्य वेचिले तात्यांनी. ऐशियाने काही न झाले केले तितुके व्यर्थ गेले, तात्या मनी खिन्न झाले विचार पडला तयांसी. मग लढविली एक युक्ती एकांती गाठुनी चोळप्पा प्रती त्याज लागी विनंती करीती बुद्धिवाद सांगती त्या. जरी तुम्ही समर्थांसी घेऊन याल बडोद्यासी, मग मल्हारराव आदरेसी इनाम देतील तुम्हा ते. मान राहील दरबारी आणि देतील जहागिरी, ऐसे नाना प्रकारी चोळप्पांते सांगितले. द्रव्येन सर्वं वशा चोळप्पांसी लागली आशा, तयाची अंतरी भरमवसा जहागिरीचा बहुसाळ. मग कोणे एक दिवशी करीत असता स्वामी सेवेसी, यतिराज तया समयासी आनंद वृत्ती बैसले. चोळप्पाने कर जोडोनी विनंती केली मधुर वचनी, कृपाळू होऊनी समर्थानी बडोद्याप्रती चलावे. तेणे माझे कल्याण मिळेल मला बहुत धन, आपुल्लाही योग्य सन्मान ते ते जाता होईल. ऐसे ऐकोन या वचन समर्थांनी हास्य करून उत्तर चोळप्पा लागोन काय दिले सत्वर. राव मल्हार नृपती त्याच्या अंतरी नाही भक्ती, मग आम्ही बडोदा प्रती काय म्हणून चलावे. पुढले अध्यायी सुंदर कथा पावन होय श्रोता वक्ता, श्री स्वामी राज वदविता निमित्त विष्णुदास असे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा ऐकोत भाविक भक्त. पंचमाध्याय गोडहा. श्रीरस्तु, शुभं भवतु.